नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 31 जुलैला श्रावण महिन्यातील पहिलाच गुरुवार आलेला आहे. 25 जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे. श्रावण हा महिना अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. या महिन्यात भगवान शिवशंकरांची उपासना केली जाते. या श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकर हे पृथ्वीवरती आलेले असतात, त्यामुळे वातावरणामध्ये शिवतत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. श्रावण महिन्यात येणाऱ्या प्रत्येक दिवसाला एक विशेष महत्त्व दिलं जातं आणि त्यात गुरुवारचे एक विशेष महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णू, भगवान शिवशंकर, बृहस्पती ग्रहांची पूजा केली जाते. या श्रावण महिन्यामध्ये अनेक जण व्रत सुद्धा करत असतात. या व्रताचे पालन केल्याने सुख, समृद्धी आणि सौभाग्य प्राप्त होते. श्रावण महिन्यातील गुरुवारी भगवान विष्णूंसोबत भगवान शिवशंकरांची पूजा केल्याने घरात सुख, समृद्धी, ऐश्वर येत असते. त्याचबरोबर ज्या प्रकारे श्रावण महिन्यामध्ये श्रावण सोमवारचे व्रत केले जाते, श्रावण शनिवारचे व्रत केले जाते, तसेच या श्रावण महिन्यात येणाऱ्या गुरुवारी स्वस्तिक व्रत करण्याची प्रथा आहे. हे व्रत शांती आणि समृद्धीसाठी केले जाते. धार्मिक दृष्टीने श्रावण महिन्यात येणारा गुरुवार हा अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या श्रावण महिन्यातील पहिलाच गुरुवार, या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण एका नारळाचा हा अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने सर्व कामात यश मिळेल, तुमची अडलेली कामे पूर्ण होतील, धनप्राप्ती होऊन कर्ज फिटेल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एका नारळाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. उद्या श्रावण महिन्यातील पहिलाच गुरुवार आहे, तर या दिवशी तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा एका नारळाचा उपाय जो आहे तर तुम्हाला करायचा आहे. प्रत्येक आठवड्यामध्ये गुरुवार येतो, परंतु श्रावण महिन्यात येणाऱ्या गुरुवारला विशेष महत्त्व दिलं जातं. हा दिवस भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींना समर्पित आहे. त्यामुळे धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो.
जर तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नाही, काही ना काही कारणाने घरातून पैसा हा निघून जात असेल, उद्योग व्यवसाय आहे त्यामध्ये वृद्धी होत नसेल, म्हणजेच तुमचा व्यवसाय हा चांगला चालत नाही, तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, तुमची कोणतीच महत्त्वाची कामं पूर्ण होत नसेल, सतत तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल किंवा तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा आहे, प्रयत्न आणि कष्ट करून देखील तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होत नसेल तर हा उपाय तुम्ही आवर्जून करा. गुरुवार जो दिवस असतो तर हा दिवस आपल्या कुंडलीतले गुरुग्रह मजबूत करण्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस असतो आणि ज्या व्यक्तीच्या कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत असतो तर त्या व्यक्तीला प्रत्येक कामामध्ये यश मिळत असते. त्या व्यक्तीला कधीही अपयशाचा सामना करावा लागत नाही. आणि म्हणून बरेच जण तुम्ही बघितलं असेल गुरुवारी व्रत करून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींची सेवा करत असतात, कारण धार्मिक मान्यतेनुसार गुरुवार हा लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो आणि म्हणून आपल्याला या दिवशी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या श्रावण महिन्यातील पहिला गुरुवार आहे तर सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. स्वामींची मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला 11 चणा डाळीचे दाणे घ्यायचे आहेत आणि ही चणा डाळ तुम्हाला भिजवून घ्यायची आहेत. 1 ते 2 तास तुम्हाला ती चणा डाळ भिजवून घ्यायची आहेत. एक तांब्याचा कलश घ्या, त्या कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे आणि ही भिजवलेली चणा डाळ जी आहे तर ती तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायची आहे. यानंतर तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ घेताना ज्यामध्ये पाणी असेल असा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला हे पाणी आणि हा नारळ घेऊन तुमच्या घराजवळ असणाऱ्या महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. महादेवाच्या मंदिरात गेल्यानंतर सर्वप्रथम तिथे तुम्हाला उत्तरेकडे तोंड करून बसायचं आहे आणि हे जल जे आहे तर ते तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि हे जल जे आहे तर ते तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. यानंतर हा नारळ तुम्ही घेऊन गेला आहे तर हा नारळ आपल्या दोन्ही हातामध्ये पकडायचा आहे आणि मनोमन आपली इच्छा व्यक्त करायची आहे. ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे, महादेवांचं नामस्मरण करायचं आहे आणि हा नारळ तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे. आता अर्पण करताना एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला ध्यानात घ्यायची आहे की नारळाची शेंडी ही पुढच्या साईडने येईल अशा पद्धतीने हा नारळ तुम्हाला अर्पण करायचा आहे.
हा नारळ आपल्याला फोडायचा नाही, तसाच अर्पण करायचा आहे. आणि पुन्हा एकदा आपली इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी, अडलेली कामे पूर्ण होण्यासाठी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एका नारळाचा उपाय जो आहे तर तो उद्या श्रावण महिन्यातील गुरुवारी करायचा आहे. पूर्णपणे सात्विक आणि असा प्रभावी उपाय आहे, तुम्ही नक्की करा. हा उपाय केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख, संकट, अडचणी ज्या आहेत तर ते 100% दूर होतील. त्याचबरोबर बघा, पुढचा एक उपायसुद्धा तुम्ही गुरुवारी करू शकता. हा उपाय जो आहे तर तो कर्जमुक्तीसाठी करायचा आहे. जर तुमच्यावरती एखादं कर्ज आहे, मग घराचं असेल, गाडीचं असेल किंवा जमिनीचं असेल, कुठलंही कर्ज तुमच्यावरती असेल आणि त्या कर्जातून तुम्हाला लवकरात लवकर मुक्त व्हायचं असेल. बऱ्याच वेळा असं होतं की आपलं कर्ज फेडण्याची खूप इच्छा असते, प्रत्येकाला कर्ज हे नकोसं वाटतं, परंतु हे कर्ज फेडण्यासाठी आपल्याकडे हवा तसा पैसा येत नाही किंवा कर्ज फेडण्यासाठी आपल्याला कोणताही योग्य मार्ग मिळत नाही किंवा तसे पैसे आपल्याकडे येत नाही. आणि म्हणून जर तुम्ही श्रावण महिन्यातील गुरुवारी शिवलिंगावरती उसाचा रस अर्पण केला तर नक्कीच कर्जमुक्ती होते. कर्ज फेडण्यासाठी योग्य मार्ग मिळत असतो. कर्ज परतफेड करण्यासाठी आपण जे काही कष्ट करतो तर त्या कष्टाचं चीज होत असतं आणि त्याचं फळ देखील आपल्याला प्राप्त होत असतं. आणि म्हणून उद्या गुरुवारी तुम्ही या नारळाच्या उपायासोबतच एक वाटीभर ऊसाचा रस देखील शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे. आता हा ऊसाचा रस अर्पण करताना काय करायचं आहे, सर्वप्रथम शुद्ध पाणी तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं, यानंतर ऊसाचा रस अर्पण करायचा आणि यानंतर पुन्हा शुद्ध जल अर्पण करून बेलपत्र अर्पण करायचं आहे आणि कर्जमुक्ती होण्यासाठी तुम्हाला भगवान महादेवांना प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने हे दोन्ही उपाय खूप प्रभावी आहेत आणि त्यामुळे तुम्ही उद्या श्रावण महिन्यातील पहिल्या गुरुवारी आवर्जून करा. त्याचबरोबर या श्रावण महिन्यातील गुरुवारी दान करायला सुद्धा खूप महत्त्व आहे. या दिवशी पिवळ्या वस्तूंचं दान केलं जातं, जसे की गूळ, चणा डाळ, पिवळी कपडे, हळद यासारख्या वस्तू ज्या आहेत तर त्या दान केल्या जातात आणि दानाचं मिळणारं फळ जे आहे तर ते खूप अधिक पटीने प्राप्त होत असतं. आपल्या वाईट काळामध्ये हे दानाचं फळ जे आहे तर ते आपल्याला उपयोगी पडत असतं आणि म्हणून यथाशक्ती तुम्हाला दान करायचं असेल तर आवर्जून तुम्ही उद्या दान करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.